घटस्थापना जवळ आलेली आहे आणि सगळ्यांच्याच घरी लगबग असेल साफसफाईची आणि घटस्थापनेची. तर काहींच्या घरी अखंड दिवासुद्धा लावतात. घरोघरी शक्यतो अखंड दिवा लावण्याची खूप प्रथा आहे. तर नवरात्रीमध्ये अखंड दीप कसा प्रज्वलित करायचा, अखंड दीप प्रज्वलित करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, दिव्यांची योग्य दिशा म्हणजेच दिव्याची ज्योत कोणत्या दिशेला असावी, दिव्यासाठी कोणतं तेल वापरावं, दिवा तेलाचा की तुपाचा असावा, दिव्यासाठी वात कोणती वापरायची वापरावी, कापसाची का कलाव्याची, दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची ज्यामुळे तेलामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, म्हणजे सारखा मालवणार नाही. तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्मिता, स्वागत करते तुमचं Smita's vlog या चॅनलमध्ये. तर बघा, बऱ्याच जणांना प्रश्न असतो अखंड दिवा घटस्थापनेच्या कोणत्या दिवशी लावावा की, तर अखंड दिवा प्रज्वलित करण्याचा कोणताच मुहूर्त नसतो किंवा योग्य वेळ नसते. घटस्थापना आपण जेव्हा करतो, घटस्थापनेचा जो मुहूर्त असतो त्यामध्ये आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा प्रज्वलित करण्याच्या आधी आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प म्हणजे काय, आपल्या कुलदेवाचे जे नाव आहे म्हण ते मंत्र म्हणायचा आणि कुलदेवाचं नाव घ्यायचं आहे. तर आता आमचं कुलदैवत तुळजाभवानी आहे, तर म्हणायचं आहे, आई तुळजाभवानी तुझ्या आशीर्वादाने कृपेने आजपासून दशमीपर्यंत अखंड दीप प्रज्वलित करत आहे. तर तुमच्या इथे घट केव्हा हलवतात त्या दिवशी तुम्ही बोलायचं आहे. कोणाच्या इथे अष्टमीला घट हलवतात, कोणाच्या इथे नवमीला घट हलवतात, कोणाच्या इथे दशमीला, तर आपापल्यानुसार बोलायचं आहे की आजपासून दशमीपर्यंत अखंड दीप प्रज्वलित करत आहे. तुमच्या कृपेने दशमीपर्यंत हा अखंड दीप तसाच तेवत राहू द्या. या दीपाच्या प्रकाशाप्रमाणे माझंही आयुष्य प्रकाशमय होऊ द्या. माझ्या घरातून, माझ्या आयुष्यातून अंधकार, नकारात्मकता दूर होऊन माझ्या घरात, माझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदू द्या. तुमच्या कृपेने, आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभू दे. आई तुळजाभवानी, तुमच्या कृपेने आमचं सर्व उद्योगधंदा किंवा आपण जर नोकरी करत असू तर नोकरीमध्ये प्रगती व्हावी असं म्हणायचं आहे. तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी असं सुद्धा म्हणायचं आहे. जर तुम्हाला संत संततीसाठी प्रॉब्लेम येत असेल तर संतती व्हावी असा सुद्धा संकल्प करायचा आहे. जर तुम्ही घरासाठी प्रयत्न करत असाल तर यावर्षी माझे स्वतःचं घर होऊ दे असं सुद्धा म्हणायचं आहे. म्हणजे ज्या ज्या तुमच्या इच्छा आहेत त्या इथे आपल्याला दिवा लावताना संकल्प करायचा आहे. तर इथे आपण ज्या जागी दिवा लावणार आहे, शक्यतो देवासमोर किंवा घटासमोर अखंड दिवा लावतात, तर तिथे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि काही म्हणजे देव हलवायचे नसतात या दिवसांमध्ये आपल्याला, त्यामुळे देवही स्वच्छ करून घ्यायचे आणि व्यवस्थित मांडणी करून घ्यायची आहे.
त्यानंतर इथे जिथे दिवा लावणार आहोत तिथे आधी हळद कुंकू व्हायचं आहे आणि मग आपल्याला फुल वगैरे तिथे व्हायचं आहे. तर मी इथे छोटंसं असं डेकोरेशन करून घेतलंय. जिथे प्लेट ठेवणार आहे तिथे डेकोरेशन नाही करत आहे, त्याच्या आजूबाजूला फुलांच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित दिसतं ते. त्यानंतर इथे प्लेटमध्ये अक्षदा ठेवलेल्या आहेत. अक्षदावर तुम्ही स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढू शकता. तर मी इथे स्वस्तिक काढलेलं आहे, कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण स्वस्तिक काढून करतो, त्यामुळे इथे दिव्याच्या खाली आसन म्हणून स्वस्तिक काढणार आहे. दिवा डायरेक्ट ठेवायचा नसतो, स्वस्तिकवर हळद कुंकू व्हायचा आहे, मग दिवा स्थापन करायचा आहे. दिवाला हळद कुंकू फूल व्हायचं आहे आणि आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना आपल्याला संकल्प म्हणायचा आहे. तर इथे बघा दिव्याची काजळी कशी काढायची हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर तुमच्याकडे असा स्टीलचा चिमटा असेल तर योग्य, नाही तर युपीने सुद्धा आपण वात वर करून काजळी काढू शकतो. तर इथे अखंड म्हणजे आपल्या दिव्याला खंड नाही पडला पाहिजे, म्हणून याच दिव्याने आपल्याला या एका पंती अशी घ्यायची आहे आणि पंतीमध्ये तेल टाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला आधी हा दिवा लावायचा आहे. म्हणजे जर काजळी काढताना आपला दिवा मालवला तर काही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणजे आपल्या दिव्यामध्ये खंड पडणार नाही. तर इथे आपल्याला चिमट्याच्या साहाय्याने आधी वात वर कडाई करायची आहे आणि मग आपल्याला काजळी काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे तसा मी दाखवला तसा चिमटा नसेल तर तुम्ही ह्या युपींच्या साहाय्याने काजळी काढू शकतो. ह्याने सुद्धा आपण वात वर खेचून मग काजळी काढू शकतो. तर दिव्यामध्ये सारखा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळण्यासाठी आपल्याला अक्षता, कापूर आणि दोन फुलं म्हणजे लवंग टाकायची आहे, ज्याला फुलं असली पाहिजेत. त्याने आपला ऑक्सिजन तेलामध्ये खेळता राहतो आणि आपला दिवा विजत नाही. जर तुम्हाला असं वाटलं कापूरची वडी एखादी छोटीशी, म्हणजे आता मी कापूरचं कापूर घेतलेला आहे सिंगल असे वडीचं, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, तर ते म्हणजे वितळलं वगैरे वाटलं असेल तर दोन दिवसांनी वगैरे तुम्ही परत परत कापूर घालू घालू शकता, जेणेकरून आपल्या दिव्यामध्ये म्हणजे तेलामध्ये ऑक्सिजन खेळता राहतो आणि दिवा सारखा सारखा मालवत नाही. तर इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो, वात कापसाची लावायची का कलाव्याची? तर तुमच्या परंपरागत जी पद्धत चालू झालेली आहे त्या पद्धतीनेच करायचं आहे आपल्याला सर्व. तुमच्याकडे कापसाची लावत असेल तर कापसाची लावायची, कलाव्याची लावत वापरत असेल तर कलाव्याची वात आपल्याला वापरायची आहे. तर इथे आमच्या इथे कापसाची वापरतात, त्यामुळे इथे कापूस घेतलेला आहे. तर इथे सव्वा वीत कापूस घ्यायचा आहे. तर मी मापून दाखवलेला आहे. ह्या मधल्या बोटापासून ते कोपऱ्यापर्यंत तो आणि परत मधल्या बोटापासून मनगटापर्यंत अशी मिळून आपल्याला सव्वा वीत वात घ्यायचे आहे. तर कोणाला अजून काय प्रश्न असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा, त्याची उत्तर मी नक्कीच देईल.
जर हवेनी, खिडकीच्या हवेनी वगैरे किंवा कुठल्याही वाऱ्याने आपला दिवा शांत झाला तर घाबरून जायची गरज नाहीये. परत आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो की आम्ही काय करायचं, कारण बरेच जण घाबरून वगैरे जातात. तर खरं तर घाबरून जायची काहीही गरज नाहीये, कारण देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा नाही. त्यामुळे घाबरून जायची गरज नाहीये. माफी मागायची आणि पुन्हा आपला दिवा किंवा दीप प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा लावताना आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे शक्यतो. जर नाही मिळालं तर ऑप्शन म्हणून तुम्ही इतर सुद्धा तेल वापरू शकता जे तुमच्याकडे वापरतात ते. आणि परंपरागत तुमच्याकडे जर तुपाचा दिवा लावत असतील तर तुम्ही तुपाचाच लावा, तेलाचा लावत असतील तर तेवा तेलाचा लावा, पण शक्यतो तेल तिळाचं वापरावं. जर नाहीच मिळालं तर तुम्ही इतर तेल वापरू शकता. आणि वात कोणत्या साईडला करायची, तर शक्यतो दिव्याची वात ही दिव्याची ज्योत ही आपल्याला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करायची आहे. आणि अशी जर आकाशाकडे केली तर सोन्याहूनही पिवळं आहे, पण शक्यतो पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करावी. आणि अशी आता शक्यतो असेच दिवे असतात, त्यामुळे आकाशाकडे ज्योत केली तर अतिशय उत्तम आहे. कोणतीही गोष्ट आपण आपल्या रूढी परंपरानुसार करायच्या आहेत. जर आपल्या रूढी परंपरा मोडल्या तर आपल्याला काही दोष लागतात, तर ते दोष लागायला नको म्हणून ज्या आपल्या कुळाचार किंवा ज्या आपल्या परंपरा चालत आल्यात त्यानुसार कराव्यात. आपण जर नवीन बघून नवीन केलं तर त्याचे दोष आपल्यालाच लागतात, त्यामुळे ही काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. पण अशा प्रकारे अखंड दिवा नवरात्रमध्ये आपल्याला लावायचा आहे. माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.